नमस्कार मित्रांनो, Prime News Solapur मध्ये आपलं स्वागत आहे. अ, हे पूर्ण पाणी जे आहे ते गटरीचं पाणी आहे, कुठपर्यंत गेले पाहू शकता तुम्ही. आणि ही जी जागा आहे ते विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारका शेजारची आहे. तर काय म्हणजे काय बोलावं याच्यावरती, काय नगरपालिकेचं किती म्हणजे दुर्लक्ष आहे का जाणून बुजून चाललंय मला काय समजत नाही. प्रत्येक गोष्टीत नगरपालिका कशातच लक्ष देत नाही. नगरपालिका करमाळ्यामध्ये नगर परिषद आहे का नाही, ही ग्रामपंचायत आहे असं वाटायला लागलंय. ते बघू शकता तुम्ही, कमान आहे, कमानीच्या खाली गटरीचं पाणी पूर्णपणे गेलंय. कुठपर्यंत जाणार आहे पाणी आता हे आपल्याला माहित नाही, पण जे गटारीचं पाणी आहे ते पूर्णपणे अ, पूर्ण रोडवरती, इथं घरं आहेत, इथं पाहू शकता तुम्ही. आता बोलणं चुकीचंच आहे. बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक आहे आणि स्मारकाजवळ ही गटार तुंबलेली आहे आणि नगर परिषदेचं काम काय आहे नेमकं हा प्रश्न आता सर्वसामान्यांना पडला आहे. हे गटर तुंबलेली आहे इथं आणि तुंबल्यामुळं पाणी तिथून बाहेर आलंय आणि पाणी बाहेर आल्यामुळं पूर्ण परिसरामध्ये दुर्गंधी, वास सगळे. तर ह्या गोष्टी नगर परिषदेने कितपत मनावर घ्यायच्या आहेत हे त्यांनी आता आपल्या नगर परिषदेचे जे मुख्याधिकारी आहेत त्यांनी ठरवावं का हे असंच चालणार आहे. पूर्ण करमाळा शहरात तर घाणीचंच साम्राज्य आहे, खड्ड्यांचं साम्राज्य आहे, दुर्गंधीचं साम्राज्य आहे. अ, त्याचं लोन आता अ, विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकापर्यंत येऊन पोहोचले. इथपर्यंत ते काहीही करू शकत नाहीत. आपलं रहदारी चालू आहे आणि हे पूर्णपणे गटारीचं पाणी आहे, दुर्गंधीयुक्त पाणी आहे, घाण पाणी आहे. तर बघूयात कुठपर्यंत येत आहे.